Buldhana जिल्हा परिषदेच्या इमारत टॉवरवर चढून युवकाचं आंदोलन. मेहकर तालुक्यातील भोसा ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराच्या विरोधात आज बुलढाण्यात धक्कादायक आंदोलन उभं राहिलंय. संजय करवते आणि सचिन जाधव या दोन तरुणांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर इमारतीच्या टॉवरवर चढून आंदोलन सुरू केलंय. त्यांच्या हातात पेट्रोलनं भरलेली बाटली असल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आंदोलकांनी ग्रामपंचायत सरपंच चित्रलेखा चव्हाण यांचे पती दिनकर चव्हाण यांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधकाम केलं असून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. या पार्श्वभूमीवर सरपंचांना तात्काळ पदमुक्त करण्याची मागणी करण्यात येते. यापूर्वीच आंदोलकांनी आत्मदहनाचा इशारा दिल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी पोलीस तातडीनं दाखल झाले असून आंदोलकांशी चर्चा करून परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या आंदोलनामुळे जिल्हा परिषदेच्या परिसरात मोठी गर्दी झाली आहे आणि तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. आंदोलकांनी आपले प्रश्न निकाली निघेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. बुलढाणाहून प्रशांत सपकाळ यांचा रिपोर्ट.